मंडळी, नियोजन करून अभ्यास करता येतो, एखादी वस्तू खरेदी करता येते, सेव्हिंग सुद्धा करता येतं, पण नियोजन करून प्रेम करता येईल का? याचंच उत्तर देणार आहे तर डेटला भेटलेले दोन प्रेमी. अर्थात तुमच्या समोर येत आहेत कल्याणची चुलबुली शिवाली परब आणि दादरचा अमोल पालेकर Omkar Raut.
Yo man.
Yo, hi hi, hello sir, hello ma'am, hi guys. आज खरं तर मी येणार नव्हतो. I was like की बस हो गया, अब मी येतो, डेटवर जातो, फसतं सगळं, अब कौन दुबारा उठे दिल लगाने को, दिल तुडवाने को, कशाला. सगळ्या होप्स संपल्या होत्या, सगळे उम्मीद माझे असे नेस्तनाबूत झाले होते सगळे. पण मी जावेद अख्तरांची एक कविता ऐकली आणि मला असं झालं, क्यों नहीं यार सर, अगर इजाजत हो तो पेश करना चाहता हूँ सर.
इर्शाद इर्शाद.
इर्शाद इर्शाद.
सर ऐसा है कि अश्कों में जैसे धुल गए सब मुस्कुराते रंग, रस्ते में थक के सो गई मासूम सी उमंग, दिल है कि फिर भी ख्वाब सजाने का शौक है, प्रसाद जी पत्थर पे भी गुलाब उगाने का शौक है.
बर. ओ हो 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 हो.
बरसों से बरसों से यूं तो एक अमावस की रात है, पर इसको हौसला कहूं या जिद की बात है.
वा
दिल कहता है अंधेरे में भी रोशनी तो है, हा? दिल कहता है अंधेरे में भी रोशनी तो है, माना के राख हो गए सब उम्मीदों के लाव, उस राख में आग कहीं पर दबी तो है.
वा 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 वा,
हा?
वा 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 वा.
क्या बात है.
ह्याच दबलेल्या आगीवर फुंकर मारून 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 तिचा वणवा केला एका पोरीने.
आहा.
म्हणजे मी माहितीये मला, मी दुधानी माझी जीभ भाजली होती या म्हणून ताक पण आपण फुंकून फुंकून पितो वगैरे. सो मी सगळी माहिती तिची गोळा केली, सगळी माहिती. जान्हवी कान्हारे तिचं नाव आहे. साधी सरळ मुलगी, मल्टीनॅशनल कंपनी जॉबला आहे, सिंपल मुलगी, छान पगार आहे, प्रमोशन पण होणार आहे. ते अजून काय पाहिजे अजून? आणि त्यात पंक्च्युअल आहे. तीन दिवस आधीपासनं मला रिमाइंडर पाठवते की आज डेट आहे, आज डेट आहे, आज डेट आहे. रिमाइंडर पण एवढं comedy, to whomsoever it may concern, आज डेट आहे, <laughs> चिअर्स. म्हणजे एक ह्युमर पण आहे. सो it is like की मस्त. आणि बघू आता एवढी वर्ष फ्लर्ट करायचं म्हणजे म्हणजे आता एवढे दिवस म्हणजे केलं नव्हतं, सो माहित नाही आता कसं होणार आहे, काय होणार आहे, बट बघू आता.
बर.
अं, नाव काय तुझं?
काय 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 ओ O
I don't care, I don't care, I take your leave, bye.
बर.
थोडा वेळ थांब.
अ, Janhavi, Janhavi.
Omkar.
Yes yes yes.
Hello.
Hi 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 hi.
Janhavi Kanhare.
Kanhare Kanhare. Hi.
Have a seat. Yeah, bus ना.
Yes yes yes. तू तू काही काम करत होतीस का?
<laughs> No, just utilizing my time.
No. <laughs> Yes yes yes.
Yeah.
I I I I am so sorry, मला जरा लेट झाला यायला, कारण काय ट्रॅफिक एवढं मुंबईचं.
हो, तू साडेसात मिनिटं एकतीस सेकंद लेट आहे.
अरे बापरे.
बत्तीस सेकंद, तेहतीस सेकंद, चौतीस सेकंद, पस्तीस.
अ, अ, जान्हवी, जा आता मी आलोय आता.
<laughs> Just kidding, just kidding, just kidding.
<laughs> हा, अगं अगं हा नाही नाही, मी अगं ट्रॅफिक एवढं होतं ना म्हणून लेट झाला. I I am so sorry.
No, it's okay.
एक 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 मिनिट, एक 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 नाही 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 काही नाही.
काय झालं? ए, what happen Omkar? काय काय झालं?
अगं नाही, सौंदर्य गळतंय तर म्हटलं जरा लांब.
Literally I tell you, very creepy, so cheesy, <laughs> but good, good, good. Keep it up. Good, good, good.
Thank thank you thank you. एक तुला बघून एक अ, मला माहिती रॅन्डम शेरच आठवला तुला बघितलं बघितलं तर. अ, एक असा अर्ज किया है.
Alarm.
Alarm नाही, इर्शाद.
<laughs> नाही नाही नाही, what alarm झाला माझा.
म्हणजे
अर्ध्या अर्ध्या तासाने पाणी प्यावं लागतं ना. So sorry, you continue, continue, मी ऐकते.
अच्छा, हाँ हाँ हाँ, तो ए- अ- अ- ऐसा है कि अर्ज किया है कि तुमसा नहीं देखा जमाने में कोई, है?
हम्म, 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 हम्म.
तुमसा नहीं देखा जमाने में कोई, तुम तुमसा काय जान्हवी, काही होतंय का? जान्हवी, काही होतंय का तुला? जान्हवी, काही होतंय का?
हम्म.
तुझे डोळे असे फिरतायत. मी पा- पाणी आणू का?
नाही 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 नाही, सीट सीट. अरे ओंकार, ते अ, मी ते रुटीन आहे माझं.
न-
म्हणजे अ, अर्ध्या अर्ध्या तासाने मी जेव्हा पाणी पिते ना, त्याच्यानंतर आईज एक्सरसाइज करते.
हा
काय आहे हे अ, जे अ, माझं म्हणजे ग- ज- जरा डोळे दुखतात ना, स्क्रीन टाइम जास्त आहे ना माझा.
हा, लॅपटॉपवर काम करू.
<laughs> हो, म्हणून हे मी आणि मी ठरवलेलं आहे.
ओके ओके, हां, अच्छा, Okay okay, हां,
It's my schedule. <laughs> या, म्हणजे अ, कसं असतं, अर्ध्या तासाने पाणी प्यायले की आईज एक्सरसाइज, त्याच्या अर्ध्या तासाने पुन्हा पाणी पिणार आणि मग neck exercise, like one two three four five six, म्हणजे clockwise, anti clockwise, right left right left right, up down up down, like असं.
व्हेरी गुड. हां तर okay, अच्छा,
त्याच्या पुन्हा अर्ध्या तासाने पाणी पिणार आणि मग waist exercise, like this round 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 round.
Okay,
त्याच्यानंतर पुन्हा अर्ध्या तासाने पाणी पिऊन मी नीज एक्सरसाइज.
कळलं कळलं. हा नी, हा सगळं कळलं. नी करणार तू, पाय पण करणार, मग बोटांची पेर, असं सगळं.
शेड्यूल, <laughs> Yes, schedule आहे माझं ठरलं.
I know. <laughs> Very very nice, very nice.
तू बोल ना, मी ऐकते.
जाऊ दे ते, जाऊ दे ते.
का?
एक्सरसाइज मध्ये कुठे शेर आणा असं काहीतरी.
अरे सांग ना, बोल ना.
नको नको राव, it's okay, it's okay.
Omkar, बोल ना.
अगं नाही नाही, हरकत नाही.
तू बोलला नाहीस तर फीडबॅक कसं देणार?
कसला फीडबॅक?
तू काहीतरी बोलणार, त्याच्यावर मी फीडबॅक देणार ना.
अगं तिला दाद म्हणतात. दाद म्हणजे वा क्या बात आहे. I I नको रे, हे दाद, it is दाद.
<laughs> या तेच ते कॉर्पोरेट भाषेत आमच्या you know फीडबॅकच म्हणतात.
हा ये या हा काय
ओ my God. सी, प्रेमाचे बोलण्याचे आपले अकरा मिनटं संपत आली आहेत बरं का. म्हणजे लाईक आता साडेआठ मिनटं संपली आहेत, अम, अडीच मिनटं आहेत, तर पटापट पटापट प्रेमाचं बोलून टाकूयात आपण.
म्हणजे
चल
अडी प्रेमाचं अडीच मिनिटं मला कळ कळ मला कळलं कळलं नाही.
एक मिनिट, तू साडेसात मिनिटं लेट आलायस, त्याच्यानंतर एक मिनिटं झालाय, साडेआठ मिनिटं झाली आहेत, मी अकरा मिनिटं ठेवली होती, अडीच मिनिटं उरली आहेत.
हां हां
पटापट पटापट बोल चल प्रेमाचं, पटापट, come on come on.
हे हे तू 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 चांगली दिसतेस, क्या बात है.
Wow, thank you
छान छान कुर्ता, हे shirt आणि शा छान
kurta, thank you. Time's up.
एक सुचलं होतं एक.
नको, टाइम संपलाय. मी काय म्हणते, ओ ग्रेट ग्रेट great, nice nice.
आपण खायला मागूया. हां हां आपण खायला मागूया.
नाही बरं झालं आत्ताच बोललास, कारण नंतर आपण बोलायला लागल्यानंतर आपल्यामध्ये डिस्टर्बन्स नको आहे मला.
हा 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 हे तू छान बोललीस, म्हणजे नो डिस्टर्बन्स. मी disturbance ए हे waiter, I am so sorry <laughs> waiter,
Yes right. A it's okay, it's okay.
Yes sir.
अरे वेटर, हां एकच सॉरी. हां, काय खाणार तू मला सोडून?
Cheesy cheesy but good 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 good.
Thank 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 you.
<clears throat> मी रात्रीचं लाईट खाते.
एक काम कर, दोन सँडविच आण.
ए no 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 sandwich please. अरे त्याच्यात ब्रेड असतं, तीन तास लागतात पचायला.
हा मग आपल्याकडे आहे वेळ.
<laughs> नाही पण माझ्या डायजेस्टिव्ह सिस्टीमकडे नाही आहे ना तितका वेळ. You know मला झोपायच्या आधी चार तास आधी खायचं असतं. सो मी काय म्हणते, ज्यूस आण.
Yes ma'am.
Juice okay.
Yes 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 yes.
एक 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 मिनिट, त्याच्यात ना आईस नकोय, कारण थंड नकोय मला, आणि शुगर पण नकोय, शुगर फ्री पाहिजेत.
फ्रुट्स असू द्या फक्त.
ते असणारच,
<laughs>
ते असणारच. ओके, मी काय म्हणते, फ्रेश आहेत ना फ्रुट्स?
हो हो, सकाळीच मागवलेत.
म्हणजे दहा दिवसांआधीचे असणार आहे ना.
मग एक झाड आहे का तुमच्या हॉटेलच्या मागे, तर त्याच्यातली काढा आणि एक
नाही सर, असं काही.
हॉटेलमध्ये झाड का असेल ओंकार?
मग जान, अगं कमॉन, म्हणजे तू मग त्या हॉटेलमधलीच आपल्याला फळं.
Please come on. तेच सांगते, तेच सांगते, त्यांच्याशी असंच बोला.
हां हां
मी काय सांगते, ते फ्रूट आहे ना, त्याचा कंटेंट ज्यूसमध्ये like thirty eight percent kiwi ठेवा, eighteen percent pineapple, orange nineteen percent, mosambi like thirty seven percentage, आणि चिकूचे चार पाच pieces.
हां ma'am.
Okay,
Okay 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 ma'am. Sir.
उरलेला मला आण, जा काय ते जा.
Yes yes yes.
<clears throat> हे जान्हवी, हे असं पर्सेंट पर्सेंट म्हणजे हे it is dangerous म्हणजे
येस ओंकार. <laughs> काही डेंजरस नाहीये ओंकार, No, absolutely not.
नाही.
हे बघ, मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट आपण प्रमाणात केली पाहिजे,
प्रेम सोडून. आ ए
पण लग्नानंतर सुद्धा काही गोष्टी प्रमाणातच केल्या पाहिजे. तर <laughs>
काय बोललीस तू?
काही गोष्टी प्रमाणात के
नाही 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 नाही, त्याच्या आधी त्याच्या आधी काय बोललीस?
लग्नानंतर आपण काही गोष्टी प्रमा
लग्नानंतर म्हणजे म्हणजे तुला मी आवडतो.
<laughs> आवडतो म्हणूनच तर मीटिंग केली ना ओंकार.
मीटिंग कुठ मीटिंग नाही आहे ना, ही डेट आहे ना?
<laughs> येस, तेच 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 <laughs> तेच.
डेट डेट ते कॉर्पोरेट मीटिंग. <laughs> पण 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 तुला मी आवडतो?
तुला काय वाटतं, म्हणजे तुला मी आवडते ना?
म्हणजे मला तर म्हणजे तू म्हणजे म्हणजे
You know you know जेव्हा तू बारा तारखेला सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी साडेतीन ओळींचा मेसेज केला होतास ना, तेव्हाच मला कळलं होतं तुझ्या मनात काय आहे ते. You know आणि त्याच्यानंतर तेरा तारखेला सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी तू पहिला मिस कॉल दिलास, त्याच्यानंतर दहा वाजून सदोतीस मिनिटांनी दुसरा मिस कॉल दिलास, त्याच्यानंतर अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी छप्पन्न सेकंदांनी तू तिसरा फोन केलास. आपण अडीच मिनिटं नॉन स्टॉप बोलत होतो, त्यातले दीड मिनिटं तू साधारण सॉरी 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 अडतीस एकोणचाळीस वेळा सॉरी बोलला असशील. तेव्हाच मला कळलं होतं की तुझ्या मनात माझ्याबद्दल काय आहे.
बापरे, अरे बापरे.
लहान असताना काय राजाबाई टॉवर गिळला होतास का घड्याळ गिळलं होतंस ते?
<laughs> Good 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 good, <laughs> nice nice sense of humour.
Timing बापरे.
विनोद बुद्धी छान छान, keep it up keep it up.
अरे वि, विनोद बुद्धी म्हणजे बाबांचं नावच विनोद असल्यामुळे ती एक, सॉरी माफ करा. <laughs> हा काय काय झालं?
Oh my god, <laughs> आपलं इमोशनल नाही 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 emotional बोलण्याची वेळ संपल्या, आपल्याला आता प्रॅक्टिकल बोलावं लागेल.
काय पाणी? Okay,
सी, आता आपण लग्न करूयात आणि लग्नानंतर साधारण एक महिन्यानंतर मी जॉब जॉईन करेन. सकाळी सात ते संध्याकाळी सात माझा वर्किंग आवर्स आहे, त्याच्यात मला डिस्टर्बन्स अजिबात आवडत नाही.
no no
okay, त्याच्यानंतर सात वाजता मी घरी आल्यानंतर आठ वाजेपर्यंत माझं रुटीन वर्कआउट आहे ते करेन, कारण स्केड्यूल वाईज मला ते करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एक अर्धा तास आंघोळ वगैरे, म्हणजे साडेआठ झाले. त्याच्यानंतर अर्धा तास जेवण वगैरे, आपलं सगळं भांडी बिंडी घराची कामं वगैरे सगळं आटपून एक नऊ वाजेपर्यंत मी तुझ्याकडे येईन.
no
नऊ ते दहा आपला टाइम असेल, कारण दहा वाजता मला झोपावं लागतं.
आपला
पण मला असं वाटतं त्यातली पस्तीस मिनिटं आपण बोलूयात आणि उरलेली पंचवीस मिनिटं रोमॅन्स करूयात. वत्से, आणि ती पंचवीस मिनिटं तुला पूर्णपणे युटिलाइज करायची आहेत, कारण तेवढाच वेळ असणार आहे तुझ्याकडे तुझा परफॉर्मन्स दाखवून आउटपुट देण्यासाठी.
घ्या.
एकांकिकेलाही चाळीस मिनिटं देतात परफॉर्म करायला.
पण ते I didn't get you. नाही तर हे बघ, हे बघ Omkar, see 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 don't be nervous.
नाही नाही
हे बघ, तुला जर अ, हा वेळ कमी वाटत असेल तर आपण अ, दहा मिनिटं एक्सटेंड करूयात ना, पण फक्त दहा मिनिटं, जास्त नाही.
ऐक
तू ती दहा मिनिटं घे आणि तुझा परफॉर्मन्स दाखव आणि आउटपुट दे.
जान्हवी, जान्हवी, जान
आता याच्या उपर मी काय करू शकत नाही, प्लीज.
ऐक ना जान्हवी, मला सगळं हे आहे, बरोबर आहे, हे सगळं बरोबर आहे, पण तुझे जे शब्द आहेत ना हे एक्सटेंडेड, परफॉर्मन्स, आउटपुट, टाईम आणि मॅनेजमेंट, आणि मी लग्न करतोय का प्रोजेक्ट सबमिट करतोय मला काही कळतच नाहीये.
Yes,
तुम्ही
nice sense of humour, good good good, keep it up.
मी विनोद नाही आहे हा, मी सिरियसली म्हणतोय. असं आपण किती वेळ असं हे टाइम टू टाइम असं जगायचं, असं प्लॅन टू प्लॅन, असं खूप चौकटीत जगल्यासारखं नाही का वाट?
नाही नाही ओंकार, आपल्याला प्लॅन करावं लागणार.
नाही ओंकार,
मला सांग, तुझं वय किती आहे?
माझं वय थर्टी आहे, थर्टी थर्टी टू.
सी, तीस तीस वय आहे, म्हणजे साधारण चाळीसाव्या वर्षी तुला अटॅक येईल.
का
नाही म्हणजे अं, नाही आहे बघ,
नाही मला का अटॅक <clears throat> येईल?
तसं नाही रे. Indian सर्वेनुसार साधारण, आणि आताचं तुझं रुटीन बघताय ना, तू काहीच वर्कआउट करत नाही सर, ते बघता मला असं वाटतं की चाळीस पंचेचाळीस पर्यंत तुला पहिला अटॅक येईल.
नाही नाही
त्या अटॅक नंतर तुझी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि त्याच्यानंतर I guess bypass surgery आणि त्याच्यानंतर हृदय प्रत्यारोपणाची क्रिया झाल्यानंतर I don't think so की तू काहीतरी हेवी जॉब करशील. ओंक्या यार, तुझं इन्कम कमी होईल. अँड you know, त्यावेळेस जर आपल्याला <laughs> बाळ झालंच तर मग ते डिमांडिंग फेसमध्ये असेल दहा वर्षानंतर, त्याचा खर्च, तुझा खर्च. आणि आता मी फिट आहे, दहा वर्षानंतर मी म्हातारी होणारच ना रे, माझं पण इन्कम सोर्स कमी होणार. So we have to plan, we have to manage everything. सगळे नाही करत, आपल्याला करावं लागेल. आणि कदाचित तुझे सगळे अवयव काम करणं बंद करतील, म्हणजे कदाचित पन्नाशी नंतर कदाचित. त्याच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे ना.
Waiter.
Sir, juice.
Thank you, thank you so much, <clears throat> thank you so much.
Sir, thank you.
अ, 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 जान्हवी, मला मला असं वाटतं आपण रोमॅन्टिक बोलायला आलो आहे तिथे.
Nice. हो.
आपण डेटवर आलोय तर उगाच डेथच्या गोष्टी कशाला करतोय माझ्या त्या पण उगाच म्हणजे आणि
<laughs> नाही ओंकार, नाही नाही नाही. मग मला असं वाटतं ना की अं, जन्माचं आउटपुट काय आहे? मरण. शेवटी मरणार आहोत आपण.
हा
सो प्रॅक्टिकली या गोष्टींचा आपण विचार कोणी करत नाही, आपण केला पाहिजे. We have to plan everything. आपण प्लॅन नुसारच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
कशाला guess करायचं?
म्हातारपणात सोयीस्कर होतं रे. Oh my God, oh my God, just नाही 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 नाही, रोज तुझ्यासाठी आणलं होतं.
काय पाणी प्यायचंय परत तुला? रोज देण्याचा टायमिंग होता हा?
हो, <laughs> करेक्ट. पंधरा मिनिटानंतर तुला रोज देणार हे ठरवलं होतं. आणि एक सेकंड, इथे साईन कर.
काय ना कशाला?
रिसीव्ह केलंयस ना तू त्याच्यासाठी.
अगं तू वेडी आहेस का? रोज रिसीव्ह करायचं कोण साईन मागतो, कळतंय का तू? आणि मुळात प्लॅस्टिकचं रोज आणलंयस तू माझ्यासाठी.
हा.
प्लॅस्ट मी कोण फ्लॉवर पॉट आहे? कोण आहे मी?
पण फ्लावर पण नाही. हे बघ कसं आहे ना, माझे हा डेट्सचा वीक चालू आहे.
म्हणजे
म्हणजे मी डेट्स मॅनेज केल्या आहेत, म्हणजे माझ्या टाईमनुसार मी डेट्स करते सगळ्यांबरोबर, म्हणून हा घेतलाय. कसं आहे ना, सारखे सारखे खूप गुलाब घेण्यापेक्षा म्हणजे पैसेही वाया जातात, वेळही वाया जातो, म्हणून प्लास्टिकचा गुलाब. तू नाही म्हटलास तर मग दुसऱ्याला कोणातरी देता येईल.
रियुजेबल गुलाब घेतलास तू लोक.
हो.
आपलं डन नव्हतं म्हणजे आपलं डन नव्हतं ना.
ए नाही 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 ना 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 ओंकार, असं समजून नाही. ओंकार, चुकीचं समजतोयस, असं काही नाहीये.
अगं तसं वाटतंय मला, माझा समज फिक्स आहे.
आपलं फिक्स आहे, फिक्स आहे, पण माझा plan A, plan B, plan C सुद्धा तयार असतात.
मग तू
You are my plan A, you are my priority. Plan B. Hello hello, I am so sorry, थोडंसं लेट झालंय, तुझ्यामुळे लेट झालाय Omkar. I am so sorry. मी तुम्हाला मेल सुद्धा टाकलाय. It's my fault, I am so sorry. I join you later. Okay, plan B, plan C. आरामात आरामात ओंकार. You know, मी त्यांना नाही सांगितलेलं. सेट, मी त्यांना नाही सांगितलेलं, माझ्या स्केड्यूलमध्ये बसतच नव्हतं, जबरदस्ती केली आहे त्यांनी. He is forcing me. मी त्यांना सांगितलं ही मीटिंग टेंटेटिव्ह आहे ह्यातून. प्लॅन सी, मी तुम्हाला ही मीटिंग ती मीटिंग झाल्यानंतर जर वेळ मिळाला तर भेटेन. Right right, okay, done done.
Janhvi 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 म्हणजे Plan B C B B B plan. अरे नाही यार जान्हवी, म्हणजे मला मला तो ऑप्शन म्हणून ठेव. आणि हे काय ऑप्शन आहेत माझ्यासाठी मला कळत नाहीये. हे कोण आहेत, को कोण आहेत हे मला पण.
प्लॅन
आणि तू वेगळ्या दिवशी भेट ना त्याच हॉटेलमध्ये, मग गेल्यानंतर तिकडेच. किती विकृतपणा आहे का Janhvi.
नाही अरे Omkar, sit, you calm down, calm down please, please chill chill chill.
Janhvi असं नाही होत, खरंच नाही होत. This is
See, listen listen, हे बघ, सगळ्या गोष्टी प्लॅनिंगने केल्या पाहिजे ओंकार. आता मला सांग, आपण लग्न केलं, तू उत्साहात घोड्यावर नाचता नाचता प- पडलास आणि मेलास, तर
तर काय, तर तू एकतर सगळ्यांना मारतेस का मला कळत नाहीये.
माझे पैसे वाया जातील, माझं इन्व्हेस्टमेंट, माझा टाइम वाया जाईल ना रे.
अगे म्हणजे मी मी लग्नात मेलो तर हे हे दोघं काय लग्नाच्या मंडपात येऊन उभे राहणार आहेत? हा कधी मरतोय लगेच मी आलो असं होणार आहे.
हो, तुला माझं प्लॅनिंग कळतंय.
हो
Good good Omkar, good.
गप्प बस का.
आणि हे ऑप्शन तुला सुद्धा आहे, तू सुद्धा plan B plan C ready कर तुझा.
अगं माझा प्लॅन एच कसा बसा रेडी झालाय. मी Plan B plan C कुठून काय रेडी करू?
Don't shout.
माझा प्लॅन झेड मला रिप्लाय पण करत नाहीये. प्लॅन बी, अगं कर ना रिप्लाय राजू, कर ना.
प्लॅन झेड आहे मी.
प्लॅन झेड म्हणजे तुझे सगळे विनोद मी समजावून सांगतो प्रसाद सरांना, तेवढी तरी कदर ठेव माझी. तुझ्या कविता मी समजावून सांगतो प्रसाद सरांना.
अरे कशाला सांगतोस पण?
अरे काय मला कळत आहे यार. अरे तू कोण आहेस, कोण आहेस तू? हा अजनबी अजनबी पिक्चर मधली अक्षय कुमार आहेस तू. Everything is plan, everything is plan आहेस तू. मूर्ख, तू जे जगतेस ना जान्हवी, तू जे जगतेस ना ते चुकीचं जगतेस. हा असे प्लॅन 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 करून असं जगणं नसतं जान्हवी, लक्षात घे. तू काही करणार, तू कितीही प्लॅन कर, कागदावर कितीही आयुष्यमान, काय जेव्हा त्याचा प्लॅन बदलेल ना तेव्हा सगळा प्लॅन होऊन जातं. मला सांगते, अरे कशाला म्हणजे तू मिनटा मिनटाचे तू हिशेब ठेवतेस ना, त्यात तू महत्वाचे क्षण गमावतेस हे लक्षात घे. वाळूसारखं आहे आयुष्य आपलं, वाळू जेवढी घट्ट धरशील ना तेवढी निसटते हातात, हात रिकामी राहतो आणि राहतात फक्त हे लकीरे हातातले. जग ना नॉर्मल जग ना, कशाला काहीतरी हे प्लॅन आणि हे कशाला. फ्री जग, फ्री जग, माझ्यासारखं जग, माझ्याबरोबर जग ना. मी तुला आरामात छान जगायला शिकवतो. आई शपथ प्लीज.
इमोशनल आउटबर्स्ट गरजेचा असतो. पण
मी का उठतोय यार तुला thank you म्हणाला मला कळत नाहीये. कसला इमोशनल हाऊस बट. हा बोल बोल बोल.
नाही, पण मला असं म्हणायचं हे गरजेचं होतं ओंकार, तुझ्या मेंटल हेल्थसाठी. ओ my God, पाणी पिण्याची वेळ झाली. आमचं तू पिणार आहेस पाणी?
तू पी का पाणी, तू पी पाणी, त्या पाणी बाटलीत जा, उडी मार आणि मरून जा. रामदास पाद्याचा बावला वाटतेस तू एकतर. आली आहेस माझ्यासमोर, हात मागून कोणीतरी असा हात टाकलाय आणि बोलतेस तू. मूर्ख कुठले, निघ जा. मला सांगते मूर्ख कुठले. परत मला हे करू नकोस, मी आधीच सांग.
एक्सक्यूज मी, आता माझी वेळ आहे, माझी वेळ आहे.
काय तुझी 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 हा जा जा मग जा जा bus bus.
Oh my God, Omkar, Omkar, please, please don't do this. Omkar, please.
मला सांगतोय प्लॅन प्लॅन बी एस तू, plan plan Y Y Z S तू. मला सांगतोय काही नाही होत, काही नाही होत. कुठल्याही लीगची मुलगी असू दे, सगळ्या मुली त्रासच देतात ते. काय नाही होत, नाही करायचंय प्रेम. अरे वाजव ना, एवढी वाजवली माझी तिने, वाजव ना आता तरी.
भारी performance As usual.
Thanks Prag.
Prasad.
Cooperate आणि कॉर्पोरेट याच्या जेव्हा गोंधळ होतो ना तेव्हा संसाराची वाट लागते. जोपर्यंत कॉपरेट करत चाललंय ना तोपर्यंत सगळं उत्तम असतं. ते जेव्हा कॉर्पोरेट व्हायला लागतं ना तेव्हा घोळ होतो सगळा. अत्यंत उत्तम मेसेज या स्किटमधनं तुम्ही दिलेला आहे आणि तुमच्या दोघांच्या परफॉर्मबद्दल जास्त बोलण्यापेक्षा मला येऊन तुम्हाला मिठी मारायची.
वास.
वा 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 वा. सई.
मला असं वाटतं की एकतर हे स्किट तुमच्या दोघांचंच होतं आणि तुम्ही ते वाजवलं नाही तर गाजवलं पण, आणि याचा अभिमान व्यक्त करायला मला तिथे यायलाच पाहिजे.
हा.